नमस्कार मंडळी, मी Varad Vijay Chavan तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, आता navra maza navsacha 2 या सिनेमाला रिलीज होऊन एक वीकेंड झालेला आहे, तीन दिवस झालेले आहेत आणि या सिनेमाचं बॉक्स ऑफिस कलेक्शनचा रन खूप सुसाट सुरू आहे. कुठेही गाडी थांबताना आपल्याला दिसत नाही आहे. जसं फ्रायडेला या सिनेमाने one point eight five C R कमवलेत असं म्हटलं जात होतं. शनिवारचा जो बॉक्स ऑफिस फिगर आहे त्याच्यात आपल्याला thirty five point one four पर्सेंटेजची growth बघायला मिळाली आणि शनिवारी या सिनेमाने कमवले जवळपास अडीच कोटी रुपये. बाय the way, एक नेहमीप्रमाणे डिस्क्लेमर द्यायचा राहिला की हे आकडे अगदी तंतोतंत खरे असतीलच असं नाही, कारण मराठी सिनेमाला ट्रेड ॲनालिस्ट नसतो. सो जे काही मी फिगर्स सांगतोय त्याच्यापेक्षा थोडेफार जास्तच कमवले असतील असं आपण धरून चालूया. एनिवेज, सॅटर्डेला फ्रायडेच्या कम्पॅरिझनमध्ये आपल्याला ऑक्युपन्सी वाईज ड्रॉप बघायला मिळाला होता. तो काल रविवारी पुन्हा एकदा आपल्याला ऑक्युपन्सीमध्ये पण जम्प बघायला मिळाली आहे आणि त्याचबरोबर रविवारच्या कलेक्शनमध्ये सुद्धा आपल्याला जम्प बघायला मिळाली आहे. आत्ता जे अर्ली एस्टिमेट आलेले आहे त्यानुसार रविवारी या सिनेमाने कमवले आहे तीन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये. सो काल ग्रोथ जी आहे ती फिफ्टी फोर पर्सेंटेजची होती कम्पेअर्ड टू सॅटर्डे. ऑक्युपन्सी जी शनिवारी होती चाळीस टक्क्यांच्या आसपास, ती काल sixty one point five three percentage दिवसभराचा ऑक्युपन्सीचा ॲव्हरेज होता, ज्याच्यात मॉर्निंग शोजचे होते forty point five zero percent, आफ्टरनूनचे sixty four percent, इव्हिनिंगचे seventy nine point six nine percent, night शोजचे sixty one percentage. Territory wise बघायला गेलं तर काल मुंबईची ऑक्युपन्सी होती sixty seven point five zero पर्सेंटेजची, पुण्याची fifty nine point seven five पर्सेंटेजची, नागपूरची forty four point seven five पर्सेंटेजची, संभाजीनगरची forty one पर्सेंटेजची, कोल्हापूरची thirty four point five zero पर्सेंटेजची, नाशिकची fifty six point two five percentage, तर सांगलीची thirty nine point two five percentage. So शनिवारी जे आपण बघितलं की मुंबई पुणा या टेरिटरीने जास्त कॉन्ट्रीब्यूट केलं होतं, तर काल आपल्याला संभाजीनगर, सांगली, नाशिक या सगळ्या आणि कोल्हापूर या सगळ्या लोकांनी, इकडच्या सगळ्या लोकांनी थिएटरमध्ये जाणं पसंत केलं आणि हा सिनेमा त्यांना आवडतोय. मिक्स्ड रिव्ह्यूज अजूनही आहेत आणि काही काही लोकांना आवडतोय, काही काही नाही आवडत आहेत, बट सगळ्यात महत्त्वाचं आहे की लोकं थिएटरमध्ये जाऊन हा पिक्चर बघतायत. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.